लोकशाहीचा मोठा उत्सव म्हणून मतदान प्रक्रियेकडे पाहिलं जातं. शिरूर लोकसभा मतदारसंघ हा राजकीय हॉटस्पॉट ठरत आहे. चुरस असणाऱ्या या लढतीमध्ये कार्यकर्ते एकवटले आहेत, परंतु यावेळीचं चित्र वेगळंच आहे. मात्र शरद पवार गटाकडून प्रचार करत असताना आळंदीमध्ये राष्ट्रवादी शरद पवार गट, उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना गट आणि काँग्रेस I committee एकत्र येत प्रचार करताना दिसत आहेत. तर अजित पवार गटाकडून राष्ट्रवादी काँग्रेस, भारतीय जनता पार्टी आणि शिवसेना असे कार्यकर्ते प्रचार करताना दिसून येत आहेत. सामान्य मतदाराला मतदान करण्यासाठी भूमिका पटवून देण्यासाठी मोठ्या उन्हात पायपीट केली जाते. दोन्ही गटांकडून नियोजन ठरलेलं आहे. सकाळच्या फेरीनंतर ऊन उतरायची वाट बघत संध्याकाळच्या फेरीचं नियोजन केलं जातंय. दोन्ही गटाच्या कार्यकर्त्यांची प्रचारामध्ये सक्रियता वाढल्याची दिसून येते. तर आमदार दिलीपराव मोहिते पाटील यांच्यासाठी सदरचं मतदान हे प्रतिष्ठित म्हणून पाहिलं जातं. शरद पवार गटाकडून विशेष दखल घेत खेड तालुक्याला पर्यायानं शिरूर लोकसभा मतदारसंघ यामधील मतदार राजाला जनजागृती करणे कामी भूमिका पटवून दिली जाते. यात मात्र विशेष दखल घेण्याची बाब अशी की महाराष्ट्र राज्यातील सर्व ठिकाणी मतदानाची टक्केवारी घसरत आहे. बारामती लोकसभा मतदारसंघात पर्यायानं सर्वात कमी असं मतदान झालंय. देशाचे लक्ष असलेल्या बारामती लोकसभा मतदारसंघात मोठ्या प्रमाणात मतदान होणं ही अपेक्षा होती, परंतु बारामतीनंतर पुण्यामध्ये ही अपेक्षा होती. सरासरी मतदान झाल्याचं दिसून आले. त्यामुळे शरद पवार गट, अजित पवार गट या दोन्ही बाजूच्या कार्यकर्त्यांना मतदानाची टक्केवारी वाढवण्याची विशेष जबाबदारी पार पाडणं महत्त्वाचं वाटतं. कारण जनजागृती मतदारांनी सुद्धा कुठल्याही परिस्थितीत मतदान भले मग ते कोणत्याही घटना करा किंवा मतदानाचा हक्क बजावणी करणे याबाबत विशेष दक्षता घेतली पाहिजे. येणाऱ्या काळात कोण कोणाची सरशी करते आणि बाजी कोण मारणार याबाबत मात्र कुतूहल आहे. या निवडणुकीत राष्ट्रवादी, भाजप, शिवसेना हातात हात घालून प्रचार करत आहेत. तर राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट, उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना गट आणि काँग्रेस I committee कार्यकर्ते एकमेकांच्या मदतीनं जनजागृती करत प्रचार करताना दिसून आलेत. ही बाब इतर निवडणुकीपेक्षा आश्चर्यकारक आणि वेगळी आहे. न्यूज रिपोर्टर आरिफ शेख, Aaj 24 Taas, आळंदी.
Aaj 24 तास सबस्क्राईब करा, त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज 24 तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअरसुद्धा करा.